केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा यांचे मतदारसंघातीलच नव्हे तर जे जे रुग्ण अंबाजोगाईच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी येतात त्या सर्व गोरगरीब रुग्णाच्या वतीने आभार, अभिनंदन. ते यासाठी आजच नव्हे तर गेली अनेक अधिवेशनात आमदार नमिताताई मुंदडा यांनी स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयातील विविध समस्या मांडल्या. किती निधी मिळाला तर करोडो रुपयामध्ये आहे. यापेक्षा फार मोठा दिलासा देणारा आजचा दिवस आहे. आमदार नमिताताई मुंदडा यांचे नाव विधानसभा सभागृहात पुकारले गेले. त्यावेळी आमदार नमिताताई मुंदडा यांनी शासनाकडे विनंती केली की अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयात कॅन्सरवर उपचार करण्यासाठी तो विभाग पुन्हा सुरू करावा, ही मागणी गेली दोन तीन वर्षापासून मी करते, मात्र एकच उत्तर मिळत आहे. माझी अपेक्षा आहे त्या संदर्भात कालावधी निश्चित करावा, अशी विनंती आमदार नमिताताई मुंदडा यांनी शासनाला केली. राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, विशेष म्हणजे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांनी विधानसभा सभागृहात म्हणाले, आमदार मुंदडा यांनी मुद्दा मांडला, त्या संदर्भात सकाळी संबंधित मंत्र्यासोबत माझी बैठक झाली. कर्करोग विभाग सुरू करण्यासंदर्भात शासन पातळीवर प्रक्रिया सुरू झाली आहे. येत्या डिसेंबर महिन्यापर्यंत अंमलबजावणी सुरू होईल, असेही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणाले. दुसरा दुसरी महत्वाची बाब म्हणजे अजितदादांनी कबुली दिली की जिल्हा स्तरावरील रुग्णालयात स्टाफ जातो, मात्र तालुका स्तरावरील रुग्णालयात अडचणी येतात. अंबाजोगाईच्या रुग्णालयाची आपण प्रत्यक्ष पाहणी केली आहे. तालुका स्तरावर हे रुग्णालय असल्याने अंबाजोगाईसाठी शासन विशेष बाब म्हणून सवले सवलती देईल. आमदार नमिताताई मुंदडा यांची मागणी येत्या डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल, हे स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सभागृहात सांगितल्याने आमदार नमिताताई मुंदडा यांचे मतदारसंघात अभिनंदन होत आहे.
नमिता मुंदडा.
अ, मा- माननीय मंत्री महोदय, धन्यवाद. आपण अ, सांगितलं की कॅन्सरसाठी आपण लवकरात लवकर तिकडे सुरू करू अ, आणि बाकीचे सुद्धा तुम्ही जे स- उत्तरं दिली. मला फक्त एकच विचारायचं अध्यक्ष महोदय, अ, कारण खूप वर्षांपासून, म्हणजे जसं मी उल्लेख केला की दोन तीन वर्षांपासून हे प्रश्न मांडत आले आणि सिमिलर आन्सर येत आहेत, पण मला फक्त एक टाइमलाईन जर तुम्ही द्याल, म्हणजे एक ठोस की आता इथपर्यंत आपण हे सुरू करू या दिवस, म्हणजे आज जर एक दोन महिने असेल पण सहा महिने असेल, तेवढं एक तुम्ही उत्तर दिलं तर खूप चांगलं होईल. धन्यवाद.
सन्माननीय सदस्य नमिताताईंनी जो मुद्दा उपस्थित केला, आज सकाळीच माझी त्या संदर्भातली मीटिंग झालेली आहे. मंत्री महोदयांनी जसं सांगितलं पी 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 मॉडेलवर, तशा प्रकारे आपण राज्यामध्ये मगाशी आमच्या चव्हाणताईंनी पण प्रश्न उपस्थित केलेला होता. अनेक भागातले आपली जी काही मेडिकल कॉलेज आहेत आणि तिथं हॉस्पिटल आहेत, मुश्रीफ साहेबांनी सांगितलं त्या प्रकारे ते काम आत्ता चालू आहे. टेंडर तीन चार वेगवेगळ्या पार्टीची आलेली आहे, त्याच्या संदर्भातलं बाकीची प्रोसिजर चालू आहे. परंतु मी नमिताला पण सांगू इच्छितो आणि सभागृहाला पण सांगू इच्छितो की ह्या संदर्भामध्ये साधारण दिवाळीपर्यंत तरी किंवा जास्तीत जास्त नमिता डिसेंबरपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी आपल्या अंबेजोगाईमध्ये देण्याचा प्रयत्न आपला राहणार आहे. एक गोष्ट लक्षात आलेली आहे, जिल्ह्याची मेडिकल कॉलेज असताना जिल्ह्याच्या ठिकाणात मेडिकल कॉलेज आहे तिथं स्टाफ बऱ्यापैकी जातो, परंतु तालुक्याच्या ठिकाणी जी मेडिकल कॉलेज आहे तिथं विशेषतः अंबेजोगाईला इतकं जुनं मेडिकल कॉलेज मी स्वतः पाहणी केली अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये काही वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी आहेत, परंतु वेळ पडली तर विशेष बाब तालुक्याचं ठिकाण असल्यामुळं त्याला जिल्ह्याला वेगळा आम्ही निर नियम लावू आणि हे तालुक्याचं ठिकाण म्हणून त्याला अधिक काही देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होईल. आणि निश्चितपणे अंबेजोगाईचं जे बरेच दिवसाची सन्माननीय सदस्य नमिता मुंदडाची मागणी आहे ती मागणी पूर्ण करण्यात येईल.